नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिला जाईल. कोणतीही फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो. तर मंडळी, आज मी आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये. लांजा तालुक्यामध्ये असलेली ही ग्रामीण भागामध्ये असलेली ही बहात्तर गुंठेची जागा आहे. पूर्ण वा वाडी वस्तीला लागून असलेली ही जमीन आहे. बहात्तर गुंठेची जागा आहे. प्लॉट पूर्ण सपाट जमीन आहे. मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये बागायत शेती केलेली आहे. या ठिकाणी बहात्तर गुंठेची जागा पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. पूर्ण हद्द फिक्स केलेली आहे. प्रायव्हेट मोजणी या जागेची केलेली आहे. प्लॉटमध्ये काजूची पंच्याऐंशी झाडं आहेत, तसेच हापूस आंब्याची वीस झाडं आहेत. पूर्ण लागती झाडं आहेत. मोठमोठाली हापूस आंब्याची झाडं आहेत, मोठमोठी काजूची झाडं आहेत, लागती झाडं आहेत. वार्षिक उत्पन्न देणारी बाग आहे. प्लॉटमध्ये सागवानाची झाडंसुद्धा आहेत आणि हा पूर्ण प्लॉट बागायत शेती केलेला आहे. प्लॉट पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. प्लॉटची पूर्ण हद्द फिक्स केलेलं आहे. दगडी कंपाऊंड आहे, म्हणजे दगडी बांधाचं दगडी कंपाऊंड या ठिकाणी प्लॉटला पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण आणि टेबल सपाट जागा आहे. प्लॉटमध्ये लागती काजूची झाडं आहेत आणि वाडी वस्तीला लागून असलेली ही जागा आहे. टोटल बहात्तर गुंठेची जमीन, वर्ग एकचा सातबारा, सेपरेट नकाशा, सेपरेट सातबारा, सेपरेट आठ आणि सिंगल मालक. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. कोणतीही अडचण नाही आहे या ठिकाणी. सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. या ठिकाणी ही जागा शेतीची आहे, शेतजमिनीची जागा आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडं शेतीचा दाखला असणं आवश्यक आवश्यक आहे. शेत शेतीचं फार्मर सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. शेतीचा दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मी दहा ते पंधरा दिवसामध्ये शेतकरी दाखला बनवून देत असतो. फक्त तीस हजार रुपयामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून दिला जाईल. मार्केटमध्ये कोणी एवढ्या कमी रेटमध्ये शेतकरी दाखला देत नाही आहे, पण तुम्हाला या ठिकाणी तीस हजार रुपयामध्ये शेतकरी दाखला बनवून दिला जाईल, तो पण दहा ते पंधरा दिवसामध्ये. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, तसेच नॉर्मल कॉल करू शकता. फोन लागत नसेल तर तरी व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे ही शेतीची जागा आहे. तुम्हाला घेण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे, विकत घेण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे.
मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही जर या जागेचा विचार केलात तर पाच ते सहा तास तुम्हाला तुमच्या गाडीने यायला किंवा या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला लागू शकतात. म्हणजे तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच कोल्हापूरपासून तुम्हाला यायचं असेल तर दोन ते तीन तासामध्ये तुम्ही या प्लॉटवर पोहोचू शकता. शंभर किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच मुंबई गोवा हायवेचा विचार केल्यास मुंबई गोवा हायवेपासून ही जागा आतमध्ये वाडी वस्तीत एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ही जागा आहे. म्हणजे हायवेपासून मु मुंबई गोवा हायवेपासून ही जागा जवळपास आहे. तसेच वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. खूप चांगली जागा आहे, खूप चांगल्या लोकेशनला आहे, खूप सुंदर प्लॉट आहे, अप्रतिम जागा आहे, वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. अशी जागा जर तुम्ही शोधत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर मंडळी वेळ घालवू नका, जागेला लवकरात लवकर भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तर मंडळी या ठिकाणी पाण्याचा जो विषय आहे, पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी वीस ते पंचवीस फुटावर, जास्तीत जास्त तीस पस्तीस फुटावर या ठिकाणी तुम्हाला बोरवेलला पाणी मिळू शकतं. तसेच विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. म्हणजे पाण्याची पण कोणती अडचण नाही आहे. प्लॉटपर्यंत रोड आलेला आहे. सव्वीस नंबरला नोंद असलेला रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत ॲवेलेबल आहे. म्हणजे पाणी, लाईट, रोड या तिन्ही व्यवस्था या ठिकाणी या प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. प्लॉटचा विचार केल्यास, जमिनीचा विचार केल्यास या ठिकाणी काळी कसदार माती आहे. म्हणजे जी माती आहे प्लॉटमध्ये ही कसदार माती आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आंब्याची झाडं, काजूची झाडं आणि सागवानीची झाडं चांगली वाढलेली आहेत आणि आंब्यापासून आणि काजूपासून चांगलं वार्षिक उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी वार्षिक उत्पन्न हे दरवर्षी हवामानावर अवलंबून असतं, कमी जास्त होत असतं. त्याच्यामुळे वार्षिक उत्पन्न देणारी ही काजू आंब्याची बाग, बहात्तर गुंठ्याचा प्लॉट फक्त तुम्हाला वीस लाख रुपयामध्ये आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेली जागा तुम्हाला बहात्तर गुंठ्याची काजू आंब्याची बाग फक्त वीस लाख रुपयामध्ये अगदी रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी आम्ही देत आहोत. तर मंडळी वेळ घालवू नका, स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी कोकणामध्ये तुम्ही जागा शोधत असाल आणि कमी बजेटमध्ये जागा शोधत असाल तर नक्कीच माझा हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. डायरेक्ट शेतकऱ्यांशी बसून हा व्यवहार पूर्ण करून तुम्हाला दिला दिला जाणार आहे. ट्रान्सपरन्सी व्यवहार आहे, कोणतीही फसवणूक होणार नाही आहे या ठिकाणी, याची पूर्ण काळजी आम्ही घेत असतो. तसेच डायरेक्ट मालकाशी भेटून ह्या जागेचा व्यवहार केला जाईल. जागेची किंमत ही फिक्स आहे, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी थोडंफार स्लाइडली निगोशिएबल करून आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. तर मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. माझे हे यूट्यूबचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नाते नातेवाईक परिवारमध्ये, मित्रपरिवारमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. Shri Swami Samarth. Thank you. या जागेमध्ये तुम्ही एखादं छोटंसं शेतघर बांधू शकता, एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधू शकता, तुम्ही एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, एखादं सेकंड होम बांधू शकता. अशी ही जागा योग्यतेची आहे. तसेच तुमचं पन्नाशीनंतरचं आयुष्य आहे, रिटायरमेंट लाईफ आहे, ते तुम्ही या ठिकाणी स्पेंड करू शकता. तुमचं आयुष्य या ठिकाणी घालवू शकता, एन्जॉय करू शकता. आजूबाजूची भौगोलिक परिस्थिती बघता आजूबाजूला वाडी वस्ती आहे, पूर्ण वाडी वस्तीचा परिसर आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही एखादं फार्म हाऊस बनवून नक्कीच राहू शकता आणि शुद्ध ऑक्सिजनमध्ये आपलं लाईफ पन्नाशीनंतरचं या ठिकाणी नक्कीच एन्जॉय करू शकता. तर नक्कीच मंडळी, अशी ही जागा सुंदर प्लॉट आहे. या जागेला भेट द्या लवकरात लवकर आणि ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. पुन्हा भेटूया. Thank you.